सर, पाच तारखेला कालवा फुटला आणि त्याच्यामधून निघणारं पाणी हे गढूळ होतं साहेब. पाणी ज्या वेळेला गढूळ निघतं त्यावेळेला त्याच्यामधली जी माती आहे ती पण वाहत असते. मग कसं तरी ते सस्टेन करून आम्ही तो कालवा कालवा सुरू ठेवला. पण आता ती कालवा दुरुस्तीची वेळ आलेली आहे म्हणून तो कालवा बंद केला. बावीस तारखेपर्यंत आम्ही तातडीने कालवा दुरुस्त करून घेतो आणि त्याच्यानंतर पुढे कालवा सल्लागार
आताच कसं काय झाला?
हॅलो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सगळे एक मिनिट शांत बसा. आप- आपण शांत बसा सगळीजण. साधा प्रश्न आहे चेअरमनने विचारलेला की कॅनल पाच तारखेला तुम्ही बंद केला. बंद कधी तारखेला केला? दहा तारखेला, अकरा तारखेला, म्हणजे परवा दिवशी बंद केला.
अकरा अकरा तारखे.
पहिला प्रश्न तर हा आहे माझा की कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये जे कोणी सदस्य उपस्थित असतील त्यांना तुम्ही कळवलं का की कॅनल बंद करतोय म्हणून?
माईक जवळ घ्या, माईक.
पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न जे चेअरमनने आता विचारलं की धरणातलं पाणी आणि कॅनल दुरुस्त करायला किती वेळ लागेल? तुम्ही म्हणताय बावीस तारखेला कॅनल दुरुस्त होईल. पिकं जळल्यानंतर काय करायचं? बावीस तारखेपर्यंत पाणी पिकं टिकणार आहेत का? पिकं राहणार आहेत का? एक त्यामुळं तुम्ही त्यामुळं मी एक मिनिट, एक मिनिट, एक मॅडम, आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे, मोर्चा नाही. आज फक्त निवेदन द्यायला आलेलो आहे, तर मोर्चाचं स्वरूप नाही. सांगा.
सर, धरणात एकूण तिन्ही नीरा देवघर, गुंजवणी, वीर. सर सर आता सर बाष्पीभवन वगैरे पण जास्त झालेलं आहे, लॉसेस प्रचंड झाले आहेत.
सर सर काल कालवा आता चालवायचा असेल तर बावीस तारखेनंतर कालवा सल्लागार समिती घेऊन नाही सर.
माझ एक मिनिट एक मिनिट, बोलू नका बोलू नका बोलू नका. नाही नाही, असं होणार नाही. बावीस तारखेपर्यंत आम्ही कुणीही वाट बघणार नाही. तुम्हाला आज कॅनल पाणी तर बंद आहे ना, कॅनलचं पाणी बंद आहे. मग आजपासून बारा दिवस बारा दिवस लागतात कॅनल दुरुस्त करायला. एक मिनिट एक मिनिट, सगळे सगळे बोलू नका, बोलू नका बोलू नका, एक मिनिट.
नाही, पाणी पाणी किती दिवस कॅनल चालू शकतो? किती पाणी आहे तलावामध्ये?
पाण्याचं स्टेटमेंट आहे, पण आता बावीस तारखेनंतरच हे सगळं पाणी.
किती आहे? नाही, दोन मिनिट दोन मिनिट एक मिनिट. नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. यांनी राजकारण म्हणून हा उद्योग केलेला आहे. कुठलाही कॅनल तुंबण्यासाठी मला वेळ द्या, बारा तासामध्ये मी ते सगळे व्यवस्थित करेन. तुमचं काय असेल ते चलन फाडून द्या, काय त्याची एस्टिमेट बनवलं असेल ते द्या. बनवलं का एस्टिमेट? हा, तुम्हाला बारा तासात हे करून देतो.
पन्नास किलोमीटर बाकी आहे. एक शंभर एक शंभर मीटरचा बाकी आहे.
नाही, ठीक आहे मॅडम, एक मिनिट. तुम्ही आजच्या दिवसात काय करून घ्यायचं ते घ्या. आणि आमचा धंदा तुम्हाला निवेदन करणं, तुमच्या पाया पडणं, ह्या राज्यकर्त्यांनी ह्या लोकांची पिकं जाळणी यासाठी आमचा जन्म नाही. आम्ही थेट धरणावर जाऊ आणि थेट उघडून पुन्हा इरिगेशन चालू करू. आम्ही अशा पद्धतीचं कधी ऐकत नाही. तुमच्याकडे उत्तर नसेल, तुमची तयारी करून यायला पाहिजे होतं. एका दिवसामध्ये रात्रंदिवस काम करायला पाहिजे होतं. जीवन मरणाचा प्रश्न हजारो लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, प्यायला पाणी नाही आणि तुमच्याकडे आकडेवारी नाही. आणि जिल्हा सल्लागार कालवा सल्लागारची मिटिंग घेणार आणि मग तुम्ही पाण्याचा निर्णय करणार.
नाही, तुमच्याकडं सगळं आज संध्याकाळपर्यंत तुम्ही त्या कालव्याची दुरुस्ती करून घ्यायची. काय मशिनरी लावायची ते लावा, नसेल तर आम्ही लावतो आणि आम्ही तो दुरुस्त करून घेतो.
सर सर कालव्यामध्ये अजून पाणी आहे. एकदा पाल कालवा खणला की मग खाली खाली काय खाली पाईप आहे कालव्यामध्ये.
नाही नाही, कोण इंजिनियर आहेत? या जाधव सारख्याच आहेत का सगळे इंजिनियर? आहे का जाधव? कोण आहे टेक्निकल? या या समोर या.
एक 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 मिनिट, एक एक मिनिट हो समाधान, एक मिनिट, लय जण बोलू नका.
प्रकार असा झाला, एक मिनिट शांत शांत जरा राहिले पाहिजे. शांततेने ह्यांना तेवढंच गोंधळ.
मॅडम, तुमची पोस्ट काय?
माझी मी अधीक्षक अभियंता सुनंदा जगताप.
ते जाधव कुठे? ज्यानं वाट लावली अख्ख्या चारी तालुक्यांची, ते कुठं आहे?
जाधव साहेब
त्याला बोलवायचं समोर, आत्ताच्या आत्ता बोलवायचं, त्याशिवाय कोण हलणार नाही.
सर त्यांची
काय
साहेब त्यांची काकू वारली आहे, ते दुष्क्रिया
ते आमचं सगळं जावं. एक मिनिट, तुम्ही सगळे शासकीय अधिकारी हे शेतकऱ्यांचे नोकर आहे, लोकप्रतिनिधींचे नोकर नाही आहे, तुम्ही लक्षात ठेवा. आणि जी वाट लावली शेतकऱ्याची, तुम्हाला खुर्च्यांवर बसायचं अवघड करू आम्ही सगळेजण, लक्षात ठेवा. पहिलं पाणी कसं सोडलं तुम्ही? कालवा सल्लागार समितीचं ऐकूनच सोडलं ना, त्यातलंच अर्धवट राहिले ना पाणी आमचं. मग कसलं कालवा सल्लागार समिती परत कशाची, कशाला मीटिंग लागते परत? आणा ना शासनाचे जेवढे पोकले नाही ट्रक आहे ते लावा तिथं आणि दुरुस्त करा एक दिवसात.
सर आम्ही युद्ध पातळीवर दुरुस्त करू.
काय येतो पातळीवर पाच दिवस गेले त्यात.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुमचं तुमचा जरा स्टाफ, टेक्निकल स्टाफ पुढे बोलवा जरा. तुमचा टेक्निकल स्टाफ पुढे बोलवा.
नमस्कार, बोला इथं
इथला टेक्निकल स्टाफ आमदार साहेब घोरपडे साहेब आहेत वीर डॅमचे, नंतर आमचे शाखा अभियंता आहेत
या पुढे, या तुम्ही पुढे या. तुम्ही पुढे जरा जरा वाट द्या मला बघू.
पासलकर साहेब आहेत.
खाली बसा, खाली बसा. एक मिनिट, एक मिनिट. काय करताय? हे निवेदन द्यायला आलोय आपण, हा मोर्चा नाही, निवेदन द्यायला आलोय, चर्चा करतोय आपण. त्यामुळे तुम्ही तुम्ही आमचं समाधान करा व्यवस्थित सगळ्यांना. ही कॅनल फुटल्याला दुरुस्त व्हायला किती दिवस लागतील? एक मिनिट सांग. हे थांब ना बाबा,
आमदार साहेब, आता अधीक्षक अभियंता मॅडमनी सांगितलं आपल्याला की बावीस तारीख लागेल.
म्हणजे काय ठरवून बावीस त्यात काय बदल होत नाही, बदल होत नाही. बावीस ठरवून टाकली का तारीख? बावीस तारीख ठरवून टाकली का? हे सगळ्यांनी सगळ्या ऑफिसने ठरवलंय की बावीस तारीख सांगायची.
त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर पण आम्ही प्रयत्न करू, कारण कंटिन्यू मशीन डिप्लॉय केलेले आहे.
गाव कुठलं तुमचं? गाव कुठलं?
मी मूळचा खटाव तालुक्यातला राजापूरचा, प्रवीण घोरपडे, डेप्युटी इंजिनियर वीर डॅमला.
नाव काय तुमचं? तुम्हाला शेती असेल ना? आहे ना? बरं, किती मशीन मशीन किती लावले? मशीन किती लावले? अरे मस्कर माळशिरस तालुक्यात काम करतो, तुम्ही मला कसा प्रश्न विचारताय तुमचं? मॅडम हे हे बाबा, मॅडम मॅडम मस्कर माळशिरस हे वीर धरणावरचे उत्तर आम्ही ह्यांच्याकडनं घ्यायचे का?
सर, यांच्याकडे सगळ्यांकडे ॲडिशनल चार्ज.
बरं, ऍडिशनल चार्ज आहे तर मग किती मशीन लावली सांगा ना, किती मशीन लावले?
दोन प्रोक्लेन आणि एक जेसीबी चालू.
बरं, अजून घ्यायला काय अडचण आहे? अजून अजून मशिनरी उपलब्ध करायला काय अडचण आहे?
सर, ते मशीनची कंडिशन आहे कॅनलची, ती बघितल्यानंतर त्याला लाइनिंग पण करायचं आहे सर
अहो लाईनिंग कधी करणार आहे?
त्या पोर्शन. सर, तेवढेच पोर्शन. सर, मागील सर मागील तीन महिने एक महिन्यामध्ये तीन वेळा कालवा फुटला वेगवेगळ्या ठिकाणी.
अहो अहो मॅडम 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 तुम्हाला मशीन किती लागते सगळं कॅनल दुरुस्त करायला?
सर, ते आमचे मेकॅनिकल डिपार्टमेंट देईल सर.
अरे मग सांगा ना मग, मेकॅनिकल डिपार्टमेंट, इंजिनिअरिंग डिपार्टमेंट, या तुम्ही नावं घेऊ नका हो, मला उत्तर द्या.
हो सर.
तुम्ही आम्हाला सगळ्यांना उत्तर द्या की तुम्ही अजून तुम्हाला किती मशिनरी लागते? पैसे अभावी लावू शकत नाही का? अडचण काय?
नाही सर, पैसे आहेत
मग अडचण काय?
सर.
थांब ना बाबा, अडचण काय?
सर, अडचण काही नाही, बावीस तारखेपर्यंत आम्ही रिपेअर करू.
एक एक मॅडम, अहो समजलं आता तुम्ही सगळ्यांना.
बावीस तारीख नाही
अहो प्रश्न एक ए बाबा एक एक मॅडम, तुम्ही बावीस तारीख ठरवली, आम्हाला समजली. मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की तुम्हाला मशीन मशीन्स वाढवायला काय अडचण आहे? मशिनरी वाढवायला अडचण काय?
सर, आम्ही आजच मशीन वाढवतो, त्याला रिपेअर करून घेतो. फक्त आतमधली जी अजून सगळं ओलं आहे, एकदा ते करून बघितलं की आणखी कमी आणि ते साहेब
तुम्हाला पाणी द्यायचं नाही म्हणून सरळ सांगून टाका, आम्ही जातो. जास्त मी मी प्रश्न विचारणार, तुम्ही प्रत्येक प्रश्नाला उत्तर बावीस तारीख सांगणार, हे नको. हे कॉन्क्रीट आम्हाला इथं समाधान, इथं काय हाऊस म्हणून कोणी आलेलं नाही. बस कर घोरपडे, सांगा ना तुम्हाला मशीन्स वाढवायला अडचण काय? मशीन वाढवायला काय अडचण आहे का? पैसे नाहीत का?
मशिनरीज मॅडम, आपण मेकॅनिकलच्या मशिनरीज वाढवूया आणि कॉन्क्रीट सेट व्हायला ना किती वेळ लागेल, तेवढा वेळ लागेल. से मिनिमम सेवन डेज लागतात.
जायचं का मग कॅनलवर जायचं? आता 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 एक मिनिट ऐका. आता जी आमची इन्फॉर्मेशन, आता माहिती मिळाली, आता आमची लोक कॅनल वरती, जिथं कॅनल फुटलाय तिथं आहे. हे बसा खाली, खाली बसा. आता कॅनल वरती आमची माणसं तिथं उभं आहेत, त्यांनी सांगितलं एक पोकल्यान आणि दोन ट्रॅक्टर आहेत, दोन ट्रॉल्या, एवढेच फक्त यंत्रणा तिथं आहे. काय चाललंय? एक एक मशीन, एक पोकल्यान आणि दोन ट्रॉले आहेत फक्त, म्हणजे दोन ट्रॅक्टर थोडक्यात एवढं.
मॅडम, तुम्ही इथं दोन लोकप्रतिनिधी बसले, फलटण तालुक्याचे आमदार बसले, माळशिरसचे रणजितदादा बसले. तुम्ही त्यांच्या समोर फोटो बोललाय आता की तीन पोकलेन टिप्पर लावलेले आहेत म्हणून. आमचे लोक तिथं फोटो काढून आलेत. एक जेसीबी आणि दोन ट्रॅक्टर आहेत. तुमच्यावर अख्ख्या जेवढे डिव्हिजन मध्ये आहेत ना सगळ्यांवर हक्कभंग आणायला सांगणार आहे. फसवणूक करताय काय आमची तुम्ही? जनतेसमोर लोकप्रतिनिधींची फसवणूक करताय काय?